पोरीनो, मी म्हणत नाही बाबा तुम्ही तोंडाला पावडर लावू नका, फेअर अँड लवली लावू नका, मेकअप करू नका, लिपस्टिक लावू नका, मी म्हणत नाही पुरीनो, काय अडचण नाही. पुरीनो, तुम्ही तुमचं तोंड एवढं पण पांढरं करू नका, एवढं पण पांढरं करू नका की तुमचं तोंड पांढरं करण्यानं तुमच्या बापाचं तोंड काळं होईल, एवढं तोंड कधी तुम्ही पांढरं करू नका. कळा लागले माझं बोलणं? होय, पटा लागले माझं बोलणं? आणि समाजामध्ये चालत असताना ऐका, आता ऐका, समाजामध्ये चालत असताना जी मुलगी समाजामध्ये चालत असताना मान खाली घालून चालते ना, त्याच मुलीचा बाप समाजामध्ये वर मान करून चालू शकतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. हो, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. नाहीतर महाराज काय काय ठिकाणच्या दादा घटना आम्हाला बघायला मिळत आहेत. नाहीतर 7-8 वर्षामध्ये महाराष्ट्रावरती एवढी वाईट परिस्थिती आली, अरे बोलायचं काम नाही. दादा एका ठिकाणी घडलेली खरी घटना दादा तुम्हाला सांगतोय. अरे दादा, एक बापानं आपल्या मुलीला लहानाचं मोठं केलं, तळ हाताच्या फोडासारख्या मुलीला सांभाळलं महाराज. आणि बघता बघता मुलगी मोठी झाली, मुलगी कॉलेजला जाऊ लागली. एक दिवस असा आला, मुलगी कॉलेजला गेली, मुलगी माघारी आली नाही. आईने फोन केला, हो आपली तायडी आली नाही हो, आपली तायडी आली नाही हो. बाप म्हणला ग टेन्शन घेऊ नको, आपली मुलगी येईल माघारी. बघता बघता संध्याकाळच्या 9 वाजतात तरी सुद्धा मुलगी येत नसते. अरे बिचारा बाप पोलीस स्टेशनमध्ये जातो, पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि बाप म्हणतो, साहेब ओ साहेब, साहेब काय पण करा ओ साहेब, पण साहेब माझ्या मुलीला वाचवा ओ साहेब, साहेब काय पण करा पण माझ्या मुलीला वाचवा ओ साहेब. अरे वाघासारखा बाप रडला रे, वाघासारखा बाप रडला. अरे अडचणी आल्यावर तो लढला पण रडला नाही, तो वाघासारखा बाप डसा डसा रडला रे. पोलीस म्हणला, अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या मुलीला मी शोधेन. 3 दिवस होतात, पुरीच्या आईच्या पोटामध्ये अन्नाचा घास नसतो. पुरीचा बाप डसा डसा रडत असतो. आणि 3 दिवसानंतर पोलीस स्टेशनमधून फोन येतो, अहो लवकर या, तुमची मुलगी सापडली. मुलीची आई, मुलीचा भाऊ, मुलीचा बाप तिघजण जातात, पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि बघतायत तर काय, मुलगी उभी असते. आणि ती मुलगी एकटी उभी नसते, तर त्या मुलीच्या शेजारी तिचा प्रियकर उभा असतो. त्यावेळेस बाप म्हणतो, तायडे तू कुठं गेलती मला काय माहीत नाही, तू कोणाबरोबर गेलती मला माहीत नाही, पण तायडे अगं 3 दिवस झालं तायडे तुझ्या आईच्या पोटामध्ये अन्नाचा घास नाही ग, मी डसा डसा रडतोय ग तायडे, तायडे तू कुठं गेलती मला काय माहीत नाही, पण तायडे आले ना, तायडे चल आता आपल्या घरी. त्यावेळेस त्या पोलिसाचं उत्तर ऐका, तुम्हाला काळजाला भिडल्याशिवाय राहणार नाही. तो पोलीस म्हणतो, अहो माफ करा, तुम्ही तुमच्या मुलीला घरी घेऊन जाऊ शकत नाही का? तुमच्या मुलीनं आमच्याकडे अशी तक्रार केली आहे की मला आणि माझ्या प्रियकराला माझ्या भावापासून आणि माझ्या बापापासून धोका आहे.
त्या बापानं ऐकलं, बापाला हृदय विकाराचा झटका आला महाराज, खाली कोसळला बाप. ICU मध्ये ऍडमिट केलं, 15 लाख रुपये खर्च आला, पोरानं जमीन विकली, पण शेवटी बाप मेला, मेला बाप मेला. मी माझ्या मनाचं काय सांगत नाही महाराज, महाराष्ट्रावरती आलेली वेळ मी तुम्हाला सांगतोय. माझं वय नाही बोलायचं, नसू द्या, माझा अधिकार नाही, नसू द्या, पण माझ्या बोलण्यानं 100 लोकांनी मला शिवे देऊ द्या, पण माझ्या बोलण्यानं जर एखाद्या बापाच्या गालावर हसू शेवटपर्यंत जर राहत असेल ना, तर बास, हेच माझं कीर्तन सफल झालं, हेच माझं कीर्तन सफल झालं. आणि महिला मंडळ, एक वाक्य सांगतोय, महिला मंडळ, तुम्ही तुमच्या मुलांवरती जरा जरा चांगलं संस्कार घडवा. अरे दादा, आता शिवजयंती जवळ आली आहे, मुलांवरती चांगले संस्कार घडवा. अरे दादा, काय संस्कार होतं त्या जिजाऊंचं. अरे दादा, ज्यावेळेस